भवानी हिंदू सम्राट संत सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
विरोधकांना धडकी, मंत्री गोगावलेंनी अख्खा गावच शिवसेनेत घेतला. महाड विधानसभा मतदारसंघातून विजयाचा चौकार मारून कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागलेले आणि सध्या महाराष्ट्राच्या राजकारणातील चर्चेतील व्यक्तिमत्व नामदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या 194 महाड विधानसभा मतदारसंघात अजूनही विरोधकांना दणका देणं सुरूच ठेवलं. महाड तालुक्यातील मोहोप्रे हे संपूर्ण गावच त्यांनी शिवसेनेमध्ये समाविष्ट करून घेतलंय. शुक्रवार 27 जून 2025 रोजी गावातील स्वयंभू हनुमान मंदिर रस्त्याच्या भूमिपूजन कार्यक्रमाचं औचित्य साधून झालेल्या या पक्षप्रवेशामध्ये रायगड भूषण पुरस्कार प्राप्त आप्पा पाटील, विद्यमान सरपंच अनंत कदम, उपसरपंच मोहन पोटसुरे, तंटामुक्त अध्यक्ष विनायक पाटील, संतोष पेंढारी यांच्यासह जवळपास 700 ग्रामस्थ बंधू भगिनींनी नामदार गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश केला. या प्रवेशामुळे उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचं गावातील वर्चस्व संपुष्टात आलंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये शिवसेनेची ताकद प्रचंड वाढली आहे. विजय निश्चित मानला जातोय. तसंच सध्या सुरू असलेल्या तटकरे विरुद्ध गोगावले पालकमंत्री पदाच्या संघर्षादरम्यान झालेला हा पक्षप्रवेश नामदार गोगावले यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं देखील बोललं जात आहे. या प्रवेशाप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, विधानसभा महिला संघटिका प्रेरणा सावंत, माजी उपसभापती सुएब पाचकर, जिल्हा समन्वयक राजेश देशमुख, उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, तालुका प्रमुख रवींद्र तरडे, विधानसभा संघटक एकनाथ सुकुम, शिवसेना तालुका प्रमुख रोहिदास अंबावले, उपतालुका प्रमुख दिलीप उकिरडे, विभाग प्रमुख कृष्णा सुकुम, विभाग प्रमुख शांताराम मालव आदी पदाधिकारी, सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नामदार गोगावले यांनी माध्यमांशी संवाद साधला.
आपल्याला सर्वांना कल्पना आहे की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेबांच्या विचाराने आज आम्ही याच ठिकाणी काम करतोय आणि काम करत असताना ह्या माझ्या आज पक्षप्रवेश करणाऱ्या गावातील लोक, कार्यकर्ते, महिला भगिनी सगळ्यांना आज त्यांना वाटलं की आपले आमदार हे गोरगरिबांचे आमदार आहेत, गावातली विकास कामं करणारे आमदार आहेत आणि म्हणून करता त्यांनी आज जाहीर पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणात, म्हणजे जवळजवळ 650 ते 700 लोक आज हे पक्षप्रवेश करते झालेले आहेत. आमची काय थोडी पूर्वी लोकं होती आणि आत्ता ही लोकं असे एकत्र आल्यानंतर इथे कमीत कमी 850 ते 900 मतांचा हा गाव आहे आणि त्यामध्ये निश्चितच माझ्या ह्या जिल्हा परिषद मतदारसंघ, पंचायत समिती मतदारसंघाला एक नवी ऊर्जा ह्या गावाच्यामुळे मिळालेली आहे. कारण विरोधक निवडणुकीला आमच्या विरोधात उभं राहताना 10 वेळाला विचार करतील ह्या एका गावाच्या पक्षप्रवेशामुळे, म्हणून आज मी त्यांचं अभिनंदन करतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.